राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या गाई म्हशीच्या कोठ्यामध्ये किंवा गाई म्हशीच्या आपल्या लहान वासराच्या आसपास आपण कुत्रं पाळू शकतो की नाही मित्रांनो. म्हणजे यांच्या सहवासामध्ये आपण कुत्र्याला ठेवलं पाहिजे की नाही मित्रांनो. याच्यापासून आपलं काही नुकसान तर होणार नाही ना. याच्यामागे कोणतीही अंधश्रद्धा नाही मित्रांनो, सर्व सायन्सच आहे मित्रांनो. मी तुम्हाला एक ना एक गोष्ट समजून सांगतो मित्रांनो, कारण जगामध्ये कुत्र्या एवढा इमानदार प्राणी कोणताही नाही दुसरा मित्रांनो. आणि कुत्र्याची एक खासियत अशी आहे की मित्रांनो, कुत्र्याची सगळ्यात जास्त विषारी म्हणजे लाळ मित्रांनो. तर ती कुत्र्याची लाळ जेणेकरून आपल्या चाऱ्यावर पडून जर आपल्या गाई म्हशीच्या पोटात गेली तर त्यांना रॅबीज होण्याची शक्यता असते मित्रांनो. आणि रॅबीज हा असा अचानक उमटत नाही झाल्या झाल्याच मित्रांनो, ते एका वर्षानं 2 वर्षानं असा क्यार काढत असतो मित्रांनो. म्हणून आपल्याला कुत्रा आपल्या गाई म्हशीच्या जवळपास ठेवलं तरी त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल की आपल्या कुटाराच्या ढगावर इतर अशा चारा टाकण्याच्या ठिकाणी अशी त्याची लाळ पडली नाही पाहिजे मित्रांनो. आणि जरी आपण आपल्या कोठ्यामध्ये कुत्रा बाळला तरी त्याला असं चांगलं बांधून ठेवायचं आणि त्याचं लसीकरण करून घ्यायचं मित्रांनो, जेणेकरून त्याच्या शरीरात रॅबीज राहणार नाही. तरी पण आपण काळजी करायची की त्या कुत्र्याची लाळ व कुत्रा आपलं खेळता खेळता गाई म्हशीला चावलं नाही पाहिजे. जरी तसं तुमच्या समोरासमोर आलं की बा खेळता खेळता आपल्या कुत्र्याचा दात जरी आपल्या गाई म्हशीला लागला तर तात्काळ त्याच्यावर 24 घंट्यात आपल्याला लस देऊन इलाज करावे लागेल मित्रांनो. नंतर त्याच्यावर कोणताही इलाज नाही, सुरुवातीला इलाज आहे. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.